झक मारले आणि ट्रेन मध्ये बसले असं वाटायला लागलं, उगाच घरातून बाहेर पडलं. सगळे विचारत असतात आका बरं व्हिडिओ करणंच नाही कशा आता काय आता बायको बरं कर.
हो, आता बायको आली आहे, आता कशाला मी व्हिडिओ करू आता बायको.
चड्डी गँग, चड्डी गँग, चड्डी गँग बघलाल ना फोटो बघ काय म्हणता.
आता बघलो.
टेस्ट जेवण बघा आपलं मस्त एकच केलं. सून देता ती खायचा ना, थंय जेवलेली आहे तरी परत एक जेव बसली बघा दोघं.
अरे नाही नाही रे,
लय नाही हा हा मालवणी बोला करणार तशी वळवळता बोला ना श श श श. हा मालवणी बोला शिकता अजून, म्हणजे ट्रेनिंग चालू आहे.
समजतं माका येता सगळं बरं.
शा काय येतं सांग
नाही जास्त नाही. अरे बाबा जास्त नाही, कवाड भर.
म्हणजे असतं ना. हा कवाडवर जेवचा हा म्हणजे तुका जेवचा पहिला नाही नाही केलं चल बघूची.
आता तुका कधी जाऊ बघू नको.
हा उचल उचल का उचल, काय नाही करणार उचल.
हो हो
अरे अंगावरचा काय नाही करत, उचल घे.
माणसं.
अदर माणसुळा काय ना झोपा नसता हतरुणात बघलं.
हम्म.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तो पुन्हा एकदा तुमच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत असा. तर आजचा व्हिडिओ असो असा की आता जस्ट आम्ही अंघोळ बिंघोळ केलो आणि जस्ट उठलेलो, थोडा मम्मीचा फोन येलो की आक्का येईल. आक्का म्हणजे आता कोण तर तुमका माहितच असा, त्या माझ्यासोबत रील मध्ये असायचा पहिला, आम्ही व्हिडिओ वगैरे बनवायचो. तर आज आमच्या घराकडे येता, पहिल्यांदाच येता. तर त्याका आता बघूया काय करता आता, म्हणजे इंटरेस्टिंग आयटम आहे, तुमका माहित आहे कॉमेडी आयटम आता एकदम. तर आता ते येता आपले निघाले म्हणजे पोचतीलच आता. आम्ही एकदम म्हणजे न्हावून बिवून रेडी राहिलोय. मी तर शर्ट कामावर जाऊच्या ह्याच्यात तयारच आहे, कारण की माका आता निघाल झाला दोन वाजेपर्यंत. तर बघूया आता योग झाला. बघा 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 मारतो बघा मारतो. बाहेर पण बघा मस्त ऊन पडला, रात्रीचा मरणाचा थंडी आणि दुपारचा ऊन एकदम गरम होता मरणाचा. काल एक घेतलेले माका ट्रेन मध्ये भेटलेला, मस्त लॉकेट वाटला एकदम. आणि आम्ही दुकानात विचारलं त्याची प्राइस किती होती, अडीचशे रुपये. आणि काल माका ट्रेन मध्ये हा सेम म्हणजे सेम क्वालिटी वगैरे सेम आहे बघा. हा माका किती भेटला असत बघा, क्वालिटी बघा किती आहे, खतरनाक क्वालिटी आहे. तर माका एकदम स्वस्तात भेटला म्हणजे. तर इंस्टाग्रामवर तुम्ही आता रील बिल बघताच की नाही माहिती नाही, कारण की जे जे कोण अजून युट्यूबवर असत त्यांनी इंस्टाग्रामवर पण फॉलो करा, कारण की आपल्या इंस्टाग्रामवर सध्या रील सध्या असे व्हायरल मध्ये चाललेले असत, म्हणजे असे आठ लाख सात लाख पाच लाख असे व्ह्यूज येतात आपल्या रीलला, म्हणजे व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ. तर जाऊन सगळ्यांनी फॉलो करा. युट्यूबला पण मी टाकते. आणि जास्त करून आपल्या जरा इंस्टाग्रामवर जरा ग्रोथ चालली आहे, जास्त व्ह्यूज वगैरे येतात, तिकडे पण जाऊन सगळ्यांनी फॉलो वगैरे करा. इंस्टाग्रामची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक वगैरे देईन, तिकडे जाऊन फॉलो पण करा. तर आता आका योग झालेला असा, परत एकदा फोन इलेलो आमका की आता आम्ही बाहेर पडलो, म्हणजे आता ती योगच झाली आहे. तर आम्ही आता जेवण बिवण सगळा करून ठेवलेला, जेवक तर काय येणार नाही कारण की जेवण बिवून येताला. तर मग थोड्या बघूया परत ते का जेव सांगूया आम्ही काय ते जेव आमच्याकडचा, जेवला तर जेवला, नाहीतर मी आता जेवण बिवून थोड्या वेळाने निघतले. आता वाट बघूया, आता निघाली ती येतीलच. ए गो माऊ अगो अक्का इला
काय मग? लय माझी भाजी या.
बघलं माझी घरी आहे म्हणता, बघलंच नाही का?
हा.
दरवाजा उडून धावताला, दरवाजा उडून धावता पुढे पुढे.
हा? लय भारीच आहे.
उचलून धर, उचलून धर, घे उचलते का?
हा? काय
बाजूवाल्या काकीत सांग.
आहे ना.
भारी म्हणता.
भारी आहे माझू.
आता पासून फिरतला तुझ्यावर.
हा.
इकडे मॅडम कपडे धुताय.
बरी आहे रूम तरी.
तू रूम पहिल्यांदा दिलं ना बघू.
हो, बरी आहे रूम.
मग हे बघा, हा मॅडम बघताय तिकडे जेवण काय झालंय की नाही ते बघा. हा बघ, झाला सगळा जेवण झाला की नाही बघता, जेवण झाला की नाही बघता.
ना
हो, बरी आहे, बरी आहे.
चालेल.
बघ सगळं निरीक्षण करता बरोबर काय ठेवलं ना की ना, बरोबर केलं ना की ना.
पाणी
आता जेव वाढतो पटाकन बसा ना. जेव वाढूचा काय जेवला हो जेवचा उगाच केलं हो जेवणकाकडे.
आम्ही बाबा जाऊ.
हो हो बस भूतूर बघून ये बेडरूम आणि
हा. हा? हे भारी आहे, माझं अजून नाही नाही.
मांजर होय तुका
अरे बाबा. हा.
हे बघ, याच्या समोरच बिल्डिंग.
हा, हेच बाजू मी असं बघितलं त्यांच्या.
खडे तकडे
हो, खाली होता.
माहित ते पुढे आहे तुमका सांगा सांगा पाणी बिणी
सहा हजाराक तीच ती समोरच्या बिल्डिंग मध्ये
समोर येते.
हा.
भाड्यान.
घडून दादा.
ती बघ त्या पटरीसून जातली आता बघा येतली या.
थंयसून समोर पटरी आहे तिकडे. आता एवढं तुका सांगलं ना येतील या ती एवढ्यात
एवढ्यात नाही.
येतली हो.
नाही, ती खूप वेळान जाता, अर्ध्या अर्ध्या तासाने एक ट्रेन जाता तिकडेसून.
जाता अर्ध्या अर्ध्या तासाने येतात हो. ती बैली ती बैली काय नाही येत तरी ती बैली.
खया चल
थांबा आता दिसतरी थांबा. ती ब हसता ती बैली.
त्यांना काय खाता बिडता काय सगळे चाळीस आहे.
जाळीच असते खडकं नाही हो पत्र्याची जाळी.
हो.
भारीच म्हणता आकाकडे. आका एकदम असं ओपन मध्ये बघल्या ना एकदम असं भारी भारी म्हणता, मस्त उघडा उघडा एकदम हवेशीर एकदम असा ना रूम. आणि वरती पाचव्या माळ्या असल्यामुळे कसा मस्तपैकी सगळा दिसता दिसता ट्रेन बिन जाणारी तर ती बघत राहुले बेडरूम मध्ये.
ते बघ ना.
होय हो. ती करून करून खाती.
करून
<laughs> असता तुका मेल्या
लवकर.
मला भात.
काय गो बाय, हा बघतो काय? उचल उचल का उचल, काय नाही करणार उचल.
हो. हो.
अरे अंगावरचा काय नाही करत, उचल घे उचल.
मग सवाल गो.
अरे उचल धर ते का डायरेक्ट उचल, धर धर दोन हातान रेडो हा उचल, हा उचल, हा धर, हा धर.
काय? माणसोडा.
मानसुळा काय ना झोपा नसता उतरुणा बघलं <laughs>
हम्म. बरं. हा? अरे वा बाबा.
केदर रेडो होय मोकळे मग. तिकडे कपडे सुकत घालता मॅडम. आणि आकाने आता जेवतात की नाही ती बघूयात, कारण की जेवण इली ती तरी पण थोडा थोडं त्यांना सांगूया जेवा आता आमच्याबरोबर, आम्ही पण जेव बसतो ना, मग त्यांना सांगतो जेवा आमच्याबरोबर पण आता.
फोनाक राग इलो.
बसाचा सगळ्यांनी.
नाही नाही, आम्ही जेवून दिला.
काय जेवण इलं? जेवण ना जेवचाच.
जेवून दिला म्हणजे परत जेवता लाव काय जेववाक नको.
फोनाक केला लय काय ये आता उडी मारताला, आता उडी
तुका आका मला सगळे विचारत असत,
का?
मारताला.
सगळे विचारत असत आका बरं व्हिडिओ करणंच नाही कशा आता काय आता बायको बरं कर
हो, आता बायको आली आहे, आता कशाला मी व्हिडिओ करू आता बायको
तुम्ही बिझी झाला आत मध्ये.
हा, मी मी आता कशी येणार, आता त्याची बायको आली आहे ना.
मग असा काय लय बायको इली म्हणून काय मी तुका व्हिडिओ करत असतो तुझं मग इले का
हा, म्हणून काय
ये पहिले ये ये पहिले ये.
तुम्ही नाही वायच वायच घेऊ हा जेवचा वायचा भातावर का
नका नाही बाबा, अरे आम्हाला नको आहे जेवण, आम्ही जेवून आलो आहे, भजी खाली.
कसली भाजी झालं?
म्हणून नको म्हणतात.
हा, ह्याची ह्याची रे बेसनची आणि घ्यायची
हा कसली
तो
बेसन,
बेसनची.
बेसन आणि हम्म, काय वाटाणे बटाटी भाजी.
वा, आम्ही तेच केलं नाही वाट्याने.
हो.
आमच्याकडे ताच आहे बाय, वाटाण्याचीच भाजी आहे. काय बोललं आता जेवतला ना जास्त ना हा कवाडवर जेवचा हा म्हणजे तुका जेवचा पहिला नाही नाही केलं चव बघूची हा.
नाही जास्त नाही, अरे बाबा जास्त नाही, कवाड भर. म्हणजे आता तुला कधी चव बघू नको हे, हा चव बघूसाठी ह्याच्याकडची चव बघ नाही.
तकडे जेवण इला आता हे जेवतोय म्हणता
आता हळ कवाडभर बघूचा आता.
तुम्ही आता जेवण बघूचा.
बघलं.
हा, जेवण बघू काय आता.
हा
त्या का खोबऱ्याची सवय आ.
हा
खोबऱ्याची सवय आम्ही शेंगदाण्याचं कूट टाकून केलंय त्या.
हो, हा म्हणूनच आता आमका बघूचा.
शेंगदाण्याचा ता बघूचा. आज चपाती केलं नाही, नाही तर तुका चपाती गावना असते.
हा बघूची आमका. हा हा चव बघूची त्यासाठी खाऊचा नाही तर नाही.
चपाती आज केलं नाही.
जपत नाही, सकाळी पोहे खाल्ले ना, मग भूकच नाही आमका. मग हे बोलले नुसता भातच कर.
नाही पण तुम्ही आधी
तुका माहिती का या
जेवण एका हातात बोललो देऊ तुमका थोडा. आम्ही काय एक काय काय करतो.
मस्त दुपारी एक वाजता आता जेवक घेतो. आका आता वाईट जेवण टेस्ट करता नाही म्हणत होता, पण आता म्हणता वाईट बघतोय माहोल तसं तयार झालो ना भुकेचं, मग म्हणता आता वाईट जेवतोय कारण की थंय जेवण येईल आता परत हय जेवता टेस्ट करूसाठी, म्हणजे याच्याची जेवण त्याका टेस्ट करूचा ना, म्हणून आता आता जेवता. आता का तुझं जेवण टेस्ट बघा काय म्हणतात बघा कसं वाटतं का जेवण. आता सू करून गेला बघा, त्याका सू झाली असती डायरेक्ट संडासात बसताना बघ. चव बघूच्या थोडस घे आता, एवढं वाढलेलं काढू नको.
ह्याच्यात काढा मग का द्यावा.
हा मम्मी थोडं कर खातलं नको काय नको बरोबर खातलं.
माका नको सर. खाल्लंय तर माका दुखतं.
टेस्ट जेवण बघा आपलं मस्त एकच केलं आज, चपाती वगैरे काय केलं
काय आमका
नाही म्हाका मी चव बघूची,
नाही, पोहे खाल्लो सकाळी म्हणून. बरोबर चव बघूच्या, मीठ बीठ बघा, मीठ लागला तर सांग.
मग माका माहिती नको नको संजना.
चव बघूची आम्ही.
नको म्हटलंय तरी खा.
हा सून देता ती खायचा ना, थंय जेवलेली आहे तरी परत एक जेव बसली बघा दोघं लय लाय हा तुकट्या बरोबर बघताला म्हणताला.
वा, अरे नाही नाही रे जेवूचा.
आता मी बघते टेस्ट करून थांबा. कसा झणझणीत खोबऱ्याचा शेंगदाण्याचा शेंगदाण्याचं कूट वापरलेलो हा. आवडलं नाही
आवाज
मग असं काय करतो?
हम्म हम्म हम्म. ही मम्मीची आत्या, म्हणजे डिटेल मध्ये सांगते, हिची ही आत्या
माझी खय
म्हणजे मम्मीची म्हटलं, तिची आत्या, सख्खी आत्या म्हणजे माझी कोण झाली? आजी.
आजी.
पण मी आका म्हणतो, आम्ही सगळे आका म्हणतो त्याला. <laughs> मॅडमनी जेवण केलं नाही हा, आणि टेस्ट आका भारी म्हणता, आकानी म्हणता मस्त झाला जेवण. काय बरोबर झाला की नाही?
तुमका माहिती, माका मी रोज टेस्ट कधी
हा malvani बोला की नाही तसं वळवळता बोला नशा श श श. हा malvani बोला शिकता अजून, म्हणजे ट्रेनिंग चालू आहे.
समजतं माका, येता सगळं बरं.
शा काय येतं सांग. अकडे बोल, अकडे अकडे म्हणजे काय?
सकाळी म्हणजे इकडे ये.
अरे वा, नायसो करून टाकीन म्हणजे नायसो करून टाकीन, शाप नायसो करून टाकीन म्हणजे सांग काय का
अं, तोंडात हा शब्द पण माका येईना आता.
मी आहे बस, काय माहितीच नाही तुका.
वडे वडे ना
वडे ना तकडेचा स्पेशल धपाटे.
धपाटे धपाटे
पकडे पकडे हई हई बघा का
धपाटे
कसे लागले?
मम्मी साताऱ्याची भाषा त्याका म्हणतात धपाटे, मम्मी म्हणतात रपाटे.
हा धपाटे म्हणतात त्या गावाला.
धपाटे साताऱ्याच्या माणसांना माहिती असतं धपाटे म्हणजे.
कसे लागले? त्याका शंकरपाळी ना, ते भारी लागतं टेस्ट तकडेचा.
मिरची मिरची वाटला आता.
सगळ्या मिरचीचं कूट असता.
हिरवी मिरची वाटून टाकतो.
असं बनव
हम्म, ही बाई दाखवता हा.
काय दाखवतात.
सोन्याचा दाखवता काम केलेला, असा करता माझी सून तसा करता.
स्वतः बनवतात.
हम्म स्वतः बनवता, माहित आहे का स्वतः बनवता आता.
मी आता मोर बनवताला आता मोर.
ब्लाऊज शिवलेलो दाखव.
हा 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 मोर असं असं बायकाचा या पण जेवता काय भाजी लयच आवडली.
हा हा म्हणजे या गव्हाच्या पीठ काय आहे का
मिक्स पीठ असता.
ए, केस बीस कसले सोडलेला तू हा?
म्हणजे काय
बारी केस बीस सोडलेले.
हा भिजला रे.
ए, हिरोईन.
हो भिजले हे ओले होते, लय कोंडी ओले हो.
ज्वारी, परत चणा डाळ. हं?
टाका का सांगता मी.
ए, दाखव तो बाया. ए, हिरोईनच दिसता मोबाईल एकदम.
गावात जावं त्यांच्या
हा मोकळे तो थापकान मारलं ते बघा,
थंडा पडशी
सगळं थापकान मारलं चटई.
असा नको नको.
उशी द्यावा त्यांना. चटई आणू. परत मला माझं झोपले फरशीवर, हात दुखूक लागला माझो.
आता आता मस्त की झोपून दे. हम्म <laughs> भारी बोलता बघलं,
बोल गेली.
malvani भारी बोलता.
हो malvani बोलायला लागला आता.
मग शिका होया.
शिका भया.
मग कधी शिकतलो होय?
फोटो दाखवता बघ.
अरे
चड्डी गँग, चड्डी गँग, चड्डी गँग हा बघलाल ना फोटो बघ.
हो,
काय म्हणता?
आता बघलोय.
चड्डी गँग.
भारी काम या.
मग समुद्रावर गेलो फिराक,
भारी काम ना. पटवाट वेगवेगळ्या दिसता.
फोटो द्यायला दिसता का?
हो, पटवाट वेगवेगळ्या दिसत.
होय.
दोन पायाला तर उभं राहू शकता. खेळा
मस्तीला येते, खेळा खेळा नुसतं, खेळा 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 खेळा.
टाकून टाकून घेतली
हा
आवड आमका माझ्या मला शिलाई खेळताना जरा मला भारी वाटता मला बघ.
तीन चार वेळा उचलून घेतलं.
नाव गेलो काय आता? दबा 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 बघला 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 बघला.
काय लोका मला मेला असा
मेल्या किती वेळ आमच्या कुठे त्या पडद्यावर भांडव होता उभ्या रावा परत.
बेला
पपया बकना होता,
माझा काय करा सांगतो.
पायात गोंधळ आता.
पपई खाता पपई. हा पडदे बिडदे बंद केले नी हे बघा, आणि आता झोपान दिल्यानी. आता एवढ्यात काय उठणच नाही ती संध्याकाळशिवाय. आता मी आपलं चाललंय कामावर, आपण झोपला इकडे. ती आता झोपली, जेवण बिवण झोपायची तयारी करतात. मग आता वाजले दोन, तर मी पण आता निघते कामावर जाऊ. व्हिडिओ आता कंटिन्यू ठेवते पुढे. आता कामावर विमावर जाऊन तुमका दाखवते थोडे थोडे सीन. तर व्हिडिओ बघा पूर्ण. अजून आता कामावर विमावर कसं जातले तुम्ही. आता ही सगळी झोपतील निघतील, तर पटकन कपडे करते, पॅन्ट विंट घालून निघते ऑफिसला जाऊ.
आता कडे असायचं का काल बरोबर.
<laughs> मस्ती करता. दाखव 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 दाखव.
बघ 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 तुला खेळा दिला कसा.
चला आका टाटा बाय बाय.
होय होय
चल कडी लाव.
जा जायचं
आता झोपान द्या टयटर.
दाब कडी लागतात जाऊ जाऊ
होय होय जाताना म्हणजे कसून चालला.
पोचू घ्या त्याला सोडू. बघलं
आता बघ.
Bye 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 कर बेला, बाय बाय. हे बघ आले.
बघलं त्याला खाऊक घालू त्याचा.
जाऊ जाऊ बघ बघ जाऊ बघ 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 जाऊ खाती बघ.
चल लाव कडी लाव, लाव कडी लाव.
चल.
चल आका चल चल
चला.
हा
चल. तर आता निघाले ऑफिसला जाऊ आणि ती सगळी झोपली घराकडे. तर माका पण आता दोन वाजून गेले, लेट झालो. टाइमपास करत करत व्हिडिओ करत करत आकावर वाजले कधी समजलेच नाही. तर आता पटापटा जातोय, टायमात पोचा होया लवकर जाऊन.
तर ऑफिसला पण जाऊया पटाकन. तर बघत राहा पुढे अजून व्हिडिओ. आपला पायी पायी स्टेशन जवळच हा, दहा मिनिटावर सरळ गेल्याच्या नंतर पाच सात मिनिटात आपला बरोबर स्टेशन येतला. ऊन बघा, ऊन पण मरणाचं आहे एकदम. रात्रीची थंडी, सकाळचा ऊन, काय एकदम गरम, नुसता घामा घामा भिजानं जातले पूर्ण. ऑफिसला जायपर्यंत पूर्ण घामान टाईट आहे बघा. बेलासोबत जाम मजा केली पण आकानाच जाम म्हणजे जाम. त्या बेला पण एकदम खेळायच्या मूडमध्ये, जास्त माणसं येले का अजून जरा जास्तच जरा मजा येतं मग त्याच्यावर सगळी खेळत राहिली. तर मग आकाभर आता व्हिडिओ येतो, परत एकदा बनवून मी व्हिडिओ आकाभर एक बनवतो व्हिडिओ रील. आता बनवणं असतं पण टाइम नव्हता, ऑफिसला जायचं म्हणून. तर एक कंटेंट असा माझ्याकडे तो बनवीन लवकरच आता बरं. आता परत एकदा यात येऊचा आता, त्यामुळे परत एकदा इला की मग तो एक रील व्हिडिओ बनवचा, तो पण भारी होतो, तो पण इन्स्टावर किंवा सगळीकडे टाकतले. आज जाणारच नसते कामाक, कारण की मगाशी एकदम अशी अचानक चक्कर इली, उठलंय तो डायरेक्ट फटकन बसलेले खाली आणि अचानक चक्कर इली, त्यामुळे काय करू नको जावं नको जावं करत होते, काय समजतच नव्हतं. एकदम चक्कर इल्या अजून वाटतं. तर आता लिंबू सरबत वगैरे घेतोय तिकडे, जरा गरगरल्यासारख्याच होता, काय समजत नाही. लिंबू सरबत वगैरे पिऊन जाते. सुट्टी घ्यायची नाही कारण की मला परत एकदा सुट्टी होऊया, त्याच्यासाठी मग ही सुट्टी मी पेंडिंग ठेवते. त्या दिवशी पण सुट्टी झाली, पुण्यात गेले तेव्हा. मग आता मला सुट्टी घ्यायची नाही म्हणून गेले, एवढा पण काय वाटत नाही, थोडासा चक्करील्यासारखे वाटतं. तर बघूया पुढे काहीतरी थंडा वगैरे लिंबू सरबत वगैरे पितोय तर मग थोडा बरं वाटतं. मेडिकलमध्ये बघते गोळी बिळी काहीतरी घेते, चक्करवरचे काय असं काय बघते. किस कारण हो गया रे वो? कमजोरी से बाकी कुछ इश्यू नहीं है ना बीपी वगैरह का? सर दर्द सर दर्द करा और ऐसा पूरा घूम रहा है सब.
पाउडर वो आएगा, वो आज कर दिया.
तर मेडिकल वाल्याकडे गेलेलं आहे, पण मेडिकल वालो बोलता की चक्करेवर तुका म्हणजे असं गोळी आम्ही देऊ शकत नाही डायरेक्ट डॉक्टराच्या नुसार. डॉक्टर जर लिहून वगैरे दिल्यानंतर देऊ म्हणता, पण त्याच्यावर एक ग्लुकोंडीची पावडर आहे, तो म्हण तो म्हणत होता की विकनेसमुळे पण होऊ शकता, विकनेस वगैरे गेलो असत तर चक्कर बिक्कर येऊ शकता. पण माका अजून पण कंटिन्यू असत अजून चक्कर, काय समजत नाही आता. तो म्हणता डॉक्टरकडे जाऊन ये, डॉक्टरकडून चिठ्ठी वगैरे घेऊन ये, मग तुका आम्ही गोळ्या देतो, डायरेक्ट देऊचो नाही बोलता. मग आता काय करायचं, लिंबू सरबत वगैरे पिते मरू दे, एवढा का असं वाटत नाही. तो म्हणता विकनेसमुळे असतात. अजून पण मला कंटिन्युअस ना गरगरल्यासारखं होता चालताना बिलताना, जरा असं फिरल्यासारखं, काय एक्झॅक्ट होता समजत नाही. बघते लिंबू सरबत वगैरे थोडं पिऊन बघते. पण आता बघूया लिंबू सरबत का भेटता की नाही, थोडा थंडा वगैरे आयटम. अजून लिंबू सरबतचं बॉटल आहे का? लिंबू सरबतची छोटी बॉटल. ते बोलतात त्यांच्याकडे नाही लिंबू सरबतचं नाही. आता दुसरा बघूया का असं काय. परत फोन इलो बायकोचं, म्हणता चार्जर घराकडेच काय मोबाईलचं चार्जर पण विसरले आता मग, कारण की कामावर चार्जिंग पण नाही, तीस टक्के चार्जिंग, चार्जर लागतोच कारण की मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही आणि कामावर लागतं, कारण की ओ टी पी वगैरे येतात त्यांच्या ॲपचे. कामावर तर आता परत जाते खाली पाठी आणि चार्जर घेऊन येते. एक तर चक्कर येतं आणि त्याच्यात ह्या आणि मोबाईलचा चार्जिंगचा लफडाशी. आता मला असं वाटतं कामाला जाऊच नाही, काय करायचं समजत नाही. आता डायरेक्ट इथून रिक्षाच केलंय, कारण की मला ते चलवतच नाही. डायरेक्ट घराकडे जाते, चार्जर घेते आणि परत डायरेक्ट डोंबिवली स्टेशनला रिक्षेने जाता.
चक्कर येता जाम.
मग कशाक जातात? गावतरी नाका जाव.
तर बघा चार्जर घेऊन येईल आमची मॅडम. हा कशा नको जाते चल.
नाका जाव. कशाक चक्कर येतात कशाक जात?
एवढी तशी नाही, थंड ज्यूस बीस पिला जातील. चल लिंबू सरबत घेतलंय, पीत पीत ट्रेन पण होता, कारण की ऑलरेडी लेट झालो आम्हाला. ट्रेन मध्ये बसलेलं आहे, मुंबईपर्यंत येईल आहे आणि परत जास्त झोप लागला, चक्कर बिक्कर, म्हणून मम्मी आणि सगळीच बोलली, ह्या पण बोलला घराकडे जाई नको जाऊ कामावर म्हणून. तर इकडेच उतरले आता मुंबईत, पटकन घराकडे जाते आधी, झोपते मग पूर्ण एकदम जामच चक्कर बिक्कर मरणाची जाते, डोकं साफ जड झाला. आता बघतो संध्याकाळी डॉक्टरकडे पण जातो, तर कामावर नाही जाणार मी आता, पूर्ण येऊन मुंबईपर्यंत येऊन रिटर्न जाते आता, काय पर्यायच नाही माझ्याकडे. जाम म्हणजे लिंबू सरबत पिऊन पण बघितले पण काय कमीच नाही. तर आता मग रिटर्नच जाते इकडे, मुंबईत उतरले स्टेशनवरून, तर आता रिटर्न जाते घराकडे. बघते आता ट्रेन येते काय, ट्रेन येईल तर पटकन आधी घराकडे जाते, नाही मागावं अजिबात, म्हणजे जामच हालत बेकार झाली हा. ट्रेन येली काय जाते पटकन रिटर्न मुंबईवरून. कामावर पण सांगूच लागलं अचानक मध्ये की नाही येत म्हणून, त्याकाच फोन करून सांगितलंय. काय एकदम आता काय सांगताल, कोणा खरा पण वाटायचं नाही, एवढी परिस्थिती झालेली आहे. कामावर त्यांना वाटतं काय मस्करी चालली आहे, डोक्यात दुखतं, मग ते अचानक सुट्टी घेतात, त्यांना काय सांगताल, पण खरोखर होतं त्याला काय पर्याय नाही. ट्रेन पण येत नाही, किती वेळ झालं भेंडी यार, काय दुपारचे वांदे याच ट्रेनचे पण वांदे, ट्रेन पण नाही एक पण. झक मारले आणि ट्रेन मध्ये बसले असं वाटायला लागलं, उगाच घरातून बाहेर पडलं, म्हटले कमी होत कमी होत म्हणून बाहेर पडले, पण अधिकच होऊ लागला, जामच डोकं दुखायला लागला मरणाचा. परत मागा रिक्षानेच जाऊ का, आज काय चालत मागा जाऊ काय जमाचच नाही, तिकडून पाय डोंबिवलीवरून परत रिक्षाच करून जाते, आता काय पर्यायच नाही. उगाच इल्यासारखं वाटतं जाम, आता तर पूर्ण जाम बेकारच होऊ लागला, पूर्ण पाय पण खय पण पडतो इकडे तिकडे, काय समजतच नाही नक्की काय बीपी वाढलो कमी झालो काय समजत नाही. संध्याकाळी डॉक्टरकडे जायचं लागतं, त्याच्यानंतरच समजत काय काय. अर्ध्या तासाने एक ट्रेन इली, वीस मिनिटं झाली ट्रेनच नाही, आता इली फायनली. तर आता डोंबिवलीत उतरलोय मी, तर निघाले घरी आता, डायरेक्ट घरी आता इकडे ऑटो करून. तर व्हिडिओ इकडेच एंड करतोय, तर जाते इकडून ऑटो, कारण की पूर्ण करणार असते व्हिडिओ, पण आता माझी तब्येत पण खराब आहे, पूर्ण डाऊन झालेली आहे. तर व्हिडिओ इकडेच एंड करते, आणि चार्जिंग पण नाही मोबाईलात. तर भेटूया पुढच्या ब्लॉगला. आता जरा पटकन जाऊन डॉक्टर वगैरे वगैरे जाते, तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगला. सॉरी कारण की पूर्ण व्हिडिओ करूकच नाही भेटलो, काय सगळी तब्येत डाऊनमुळे सगळं प्लॅनिंगचं सगळं वाट लागलेली आहे. तर पटकन जाते घराकडे आणि झोपूया, झोपते मस्त, आराम बिराम करते. तर चला व्हिडिओ बघितला असत, आकाची मजा वगैरे तर आवडलो असत तर कमेंट वगैरे करा, आणि चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगला.